साहेब, यानंतर ज्यांनी आपल्या
40 आणि 10 50 आमदार घेऊन अजितदादा पवार आले आमच्याकडे 40-42 आमदार घेऊन. आमची ताकद मोठी वाढलेली आहे. रिपब्लिकन पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या पाठीशी, महायुतीच्या पाठीशी उभा आहे झेंडा निळा. महायुतीच्या पाठीशी उभा आहे झेंडा निळा, म्हणून उबाठाच्या आणि काँग्रेसच्या पोटामध्ये उठलेला आहे गोळा. त्यांच्या पोटामध्ये किती गोळा उठू द्या, परंतु आमचा निळा झेंडा महायुती सोबत आहे. काँग्रेसकडे तसा निळा झेंडा नाही, पण मध्ये मध्ये निळा झेंडा दिसतोय, कुठला तरी झेंडा आणून ते त्या ठिकाणी फडकवतायत. पण निळा समाज, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. बाबासाहेबांची सगळी स्मारकाची कामं पूर्ण करणारे नरेंद्र मोदीजी, लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं घर विकत घेऊन देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 41 कोटीचं घर विकत घेतलं, त्याचं स्मारक बनवलं. नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी होते. मुंबईमध्ये बाबासाहेबांचं इंदू मिलवर प्रचंड अशा पद्धतीचं मोठं स्मारक उभं राहत आहे. 26 अलीपूर रोडचं स्मारक असेल, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर असेल, महूचं जन्मस्थळी असेल, सगळ्या ठिकाणची कामं पूर्ण झालेली आहेत. काँग्रेसला विचारतो मी, तुमच्या काळामध्ये काय करत होता आपण? त्यामुळं दलित जनतेला माझं आव्हान आहे, बौद्ध जनतेला माझं आव्हान आहे की तुमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय. लोकशाही धोक्यात आहे अशा पद्धतीची अफवा उठवली जाते, पण या देशाची लोकशाही धोक्यात नाही, या ठिकाणची इंडी आघाडी धोक्यात आहे. आणि म्हणून मी जास्त आपला वेळ घेणार नाही, पण महादेव जानकर माझे चांगले मित्र आहेत, महादेव जानकर चांगले हुशार आहेत, ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे महादेव जानकर आहेत फारच हट्टी, महादेव जानकर तिकीट मागण्यामध्ये आहेत फारच हट्टी, म्हणून या ठिकाणी वाजत आहे त्यांची शिट्टी. त्यामुळं महादेव जानकर हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, महायुतीमध्ये ते आमचे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत. धनगर समाजाबरोबर सगळ्या बहुजन समाजाला न्याय देणारे ते नेते आहेत आणि अशा नेत्याला या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यामुळं महादेव जानकर यांचं नाव आहे ज्यांच्या मनी, महादेव जानकर यांचं नाव आहे ज्यांच्या मनी, त्या मतदारसंघाचं नाव आहे परभणी. त्या परभणीमध्ये महादेव जानकर बाहेरचे नाहीत, महाराष्ट्राचा तो नेता आहे.
आणि रिपब्लिकन पक्षाचा तो अत्यंत जवळचा मित्र आहे. त्यामुळं महादेव जानकर यांना निवडून द्यावं. या ठिकाणी मंचकावर भागवत कराडजी आहेत, या ठिकाणी संजय बनसोडे आहेत, अतुल सावेजी आहेत, आमचे लोणीकरजी आहेत, असे अनेक मान्यवर या ठिकाणी मंचकावर उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं महादेव जानकर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. यानंतर अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते शिवसेनेचे माजी खासदार सुरेशजी जाधव.